Hello everyone, welcome back to one more new vlog. आज आहे बड्डेचा दुसरा दिवस, म्हणजे वाढता वाढदिवस आणि आज सेकंड सेलिब्रेशन आहे मामाकडून. आज आम्ही सगळे शेतात चाललो आहे. जसं दरवर्षी आम्ही पार्टी करतो रोडग्यांची, तशी आज यावर्षी पण असणार आहे मामाच्या शेतात. सगळी तयारी झाली आहे. हाफ हाफ जेवण आहे, थोडंसंच घरी बनवलं, बाकी सगळं आम्ही तिकडे बनवणार आहोत. बाकी सगळे आम्ही चुलीवरती बनवणार आहोत. आणि इकडे अद्विक, इकडे आम्ही सगळे रे आणि ब्युटिफुल असं टॉप मामीने गिफ्ट केलं आहे मला काल बड्डे निमित्त. दोन सेलिब्रेशन झालेत माझ्या बड्डेचे, एक मिडनाईट आणि एक बड्डेच्या दिवशी काल रात्री केला तो, आणि सेकंड थर्ड सेलिब्रेशन. रोडगे मला खूप जास्त आवडतात, त्यातल्या त्या शेतातले तर खूपच आवडतात. चलो, शेतात पोचलो आहे आम्ही, पण गाडी प्रॉपर पूर्ण शेतापर्यंत नाही जात, अर्धा पाऊण किलोमीटर तरी चालत जावं लागणार आहे. टू व्हीलरवाले गेलेत पण ते येणार आहेत, कारण की आमच्याकडे सामान खूप जास्त आहे. सो आता चलो, एक टू व्हीलर आली की आधी सामान जाईल, मग आम्ही जाऊ चालत चालत.
दे एक एक थैली काढून.
जामचं झाड आहे इथं, बस सगळे जाम कच्चे आहेत. मला दे एक अशी बस. फुल सामान आहे, फुल पॅक. तुम्ही फक्त अद्विककडे बघा.
अद्विक
मावशी सरक,
घे ना डोक्यावर, घे ना डोक्यावर, डोक्यावर घे, डोक्यावर माय घेते.
डोक्यावर घे, डोक्यावर. सी टेबल दिला आम्ही, तो मस्त डोक्यावर घेऊन चालला. असं पण नाही बोलत की मला नाही घ्यायचं, ते उचलून न्या, असं काहीच नाही त्याचं. त्याला पण मजा येते आमच्यासोबत. आणि माझ्यासोबत मामी आहे, आम्ही दोघीच मागे राहिलो, सगळे समोर गेले. आम्ही झाडं आणलेत, कारण की मामाने पालक, वांगे, कांदे, संभार, मेथी, हरभरा सगळं लावलंय.
हे हे रोप मी तयार केलं घरी.
आता वांगे लावणार आहेत जे सोबत आणले. आता ते बघायला मिळेलच आपल्याला जाऊ तेव्हा. तो थकला नाही काय नाही, त्याला बोलली गाडीवर जा, नाही नाही मी चालत येतो. साहेब थकले नाही का? ओ अद्विक साहेब, हाय, कुठं चालला तू?
गाडी आली रे, तेल पकड.
मामाने शेतात सोलर बसवलंय, घेतलंय, पूर्ण घरच बनवलंय असं वाटतंय मला आता. हे बघा, तिथंच जाऊया आपण. इथं सगळे बसलेत. लास्ट टाइम पण आम्ही इथंच आलो होतो. आता कुठे काय करणार आहे माहीत नाही. तिथे विहीर होती पहिले, हे काहीच नव्हतं. लास्ट इयरचा जर ब्लॉग बघितला तर तुम्ही, आता इथे बऱ्यापैकी आहे. पालक, कांदा, संभार, बरंच काय काय. आणि तिकडे सोलर दिसत असेल, त्याच्याच खाली सगळं काही सामान ठेवलं आहे, बेड वगैरे सगळंच आहे. पप्पा इकडे येऊन बसलेत. आप्पा काय मी कुठे आहेत? चलो, लास्ट टाइम पण आम्ही इथंच बसलो होतो. आम्ही पोचलोय शेतामध्ये. आद्विक आम्ही दोघे बसले, त्याला लागली तहान मस्त. आता पाणी पिला तो फुल. एवढा बिचारा थकला, पण असं नाही म्हटलं की मला उचलून घ्या, मला गाडीवर जायचंय.
इकडे इकडे.
आणि आता सगळं कुठं करायचं काय समजत नाही, कारण की इकडे जागा कमी आहे. इथं सोलर आहे आणि सोलरच्या खाली आम्ही बसलोय. सगळंच इथं बेड आहे, बॉटल आहे, इकडे समोरच विहीर आहे मामाची. सगळा कलाई कलाई चालू आहे. फक्त याला सांभाळायचं आहे आम्हाला, कारण की इथे एकदमच विहीर आहे आणि तो खेळत खेळत लगेच तिथे जातोय. तसं त्याला सांगितलं तिकडे जायचं नाही. नाले आला, सगळे नाश्ता करायला बसलेत, कारण की भूक लागली आहे. सो आधी नाश्ता करूयात आपण. आधी नाश्ता करूयात, कारण की भूक लागली. त्यानंतर मग जेवण बनवायला तयारी करूयात आणि मग जेवण करूयात. आणि असं शेतात मस्त वाटतं, पण मला याच्या खाली गरमी होते, सोलरच्या खाली. बाहेर तरी इकडे वाटत नव्हतं एवढी चालत आली तर. थांब ना, आम्ही सगळे नाश्ता करतोय. नदवीक बघा आप्पासोबत. सरक ना, सोड, गेला आता तो.
बघा, साक्षीचा नाश्ता झालाय आत्ताच.
खूप वेळचा झाला. विहिरीचं पाणी पिऊन पाहते.
पप्पा नेऊन टाकले ते.
इथं विहीरमुळे आम्हाला भीती वाटते, कारण की अधिक एकदमच जातो. इथंच आम्ही आणि इथंच विहीर आहे, त्याच्यामुळे असं पकडून बसावं लागतंय त्याला. पण तो पाणी काढते म्हण, पाणी काढते. तिकडे जेवणाची तयारी चालू आहे. तिकडे आप्पा ते रोडग्यांची तयारी करतायत.
दोन घे हातात. इकडे तू, इकडे तू, इकडे एक. हा ओळ.
मला घ्यायची ना पाणी काढताना आणि ते हे करताना.
ये ना. हा हा विहिरीतला काढ, मस्त दिसते. टाकला आहे टमाटर.
मग घेता येते मग.
या ताई. बस.
रोडवर पाहिजे का?
हो बस.
चांगली आता.
ऍक्टिंग नाही जमली. व्हिडिओ बंद करून टाक, ऍक्टिंग नाही जमली.
कोण कॅमेरामॅन पैसे दिले? चुकीचं आहे कॅमेरामॅन, चुकीचं आहे. मग चप्पल श्रावणची पाय दोन पाय बसून जाते. चप्पल कोणाची दिली?
दिसून नाही राहिली.
तू मागून ये दादा.
असा वर फेक, असा वर फेक. साक्षी निशाणे बाजू.
सर
साक्षी
मला कसं लागलं गेला.
असा.
हा, थकली नाही मला हरभऱ्याचा भीती वाटू राहिली.
थकली? होय, घे लवकर.
हेच गाणे टाकीन मी.
इथं पाय ठेवल्या आधी. आधी आला तो आला आधी. चप्पल आहे ना त्याच्या पायात.
काय फोटो का?
काली बिंदी काली कुर्ती घालून आली ही.
हा, आपण एक.
मस्त जेवण झालंय सर्वांचं. रोडगे सगळ्यांचे फेवरेट पानगे रोडगे. सर्वांचं जेवण झालं. आता सगळे फोटोशूट करतात. सगळं काही ठेवून झालंय, पॅकअप झालंय आणि आता सगळे फोटोशूट, व्हिडिओ, रील. हो, रुको रुको, इथं खाली हरभरा आहे, चालायचं कुठून समजत नाहीये. आणि अगोदर एक क्लिप बघितलं असेल ते मी जस्ट शिकत होती, मला ट्राय करायचं होतं. बट शेतकऱ्याचं काम हे फक्त शेतकरीच करू शकतो, आपल्यासारख्यांचं काम नाही आहे ते. आणि हा तर बऱ्यापैकी सगळं शिकलाय. दादा पण करतो म्हणून त्याने पण केलं होतं.
टन!
आम्ही तलाव बघायला गेलो, एक्साइटमेंट एवढं फुल एक्साइटमेंटमध्ये, आणि तलावला पाणीच नव्हतं. मी आठ दिवसात जेवढी काळी नाही पडली तेवढी आज एका दिवसात पडली. विचार करा, जर शेतात काम करायला लागली तर मग तर कोर्सच बनून जाईल.
कुरकू.
कोरकू कोरकू लोक नाही ओळखत ना ते, आपण ओळखतो कोरकू.
ए, टमाटर रे.
पप्पा, मामा, आप्पा तिकडे आहेत, आजी टिनू तिकडे. टिनूला असं सगळं नाही आवडत, सिस्टमॅटिक काम पाहिजे तिला. हे सगळं असं नाही आवडत तिला, कसं तरी होतं ते, मला नाही आवडत अशी करते ती. आणि इकडे लेडीज मंडळी आणि दोन कॅमेरामॅन ठेवलेत आम्ही.
खेती का आनंद,
मामा त्यांचं त्यांचं काम <laughs> करतात, ते बोलतात तुम्ही मस्ती म्हणजे एन्जॉयमेंट करायला आलात, बट मी काम करायला आलोय. सो
नेचर एन्जॉयमेंट.
ए आमचा फोटो काढ ना, मी काढलाच नाही एक पण यांच्यासोबत.
वावरातली मजा वावरात. अरे एक काम कर ना म्हणा, संजू राठोडले चालू कर.
चालूच आहे. काय काम कर?
संजू राठोडले म्हणा, गुलाबी साडी काढली, काली साडी, अं, हिरवं शेत काढलं, काली बिंदी झाली.
हिरवं शेत, काली बिंदी झाली. हिरवं शेत नाही काढलं, हिरवं शेत काढायला लाव.
आता धीरे धीरे सगळे कलर काढा म्हणा.
पिंक पिंक तर झालं ना, व्हाईट फेवरेट. मस्त फोटोज काढून झालेत. आता पॅकअप. मामा बोलतो चला चला चला, असं आता निघूयात. आणि आमच्यापेक्षा ते जास्त रील मामा मामी आणि मम्मी पप्पाने काढलेत आमच्यापेक्षा पण. म्हणजे मी तर नाहीच काढले, एक दोन यानेच काढलेत व्हिडिओ, बट त्यांनी रील्स काढले, मला असं नवई वाटते ते पण आवडीने. सगळे मागं आहेत, मजा आली पण.
बंद कर. मतदान करा. निशाणी उलटा टेबल,
टेबल उलटा टेबल,
उलटा टेबल, उलटा टेबल, उलटा टेबल.
या वेळे टेबल कोणाचा?
तुम्हारी साक्षीचा प्रचंड बहुमताने विजय करा.
साक्षीचा विजय करा. प्रचंड बहुमतांनी विजय करा.
आम्ही तर घरी पोचलो पण चाबीच नाहीये कोणाकडे. नेहमीच असतं, हातगावला जातो तेव्हा पण आम्ही घरी पोचतो पण चाबी नाही पोचत. चाबी आहे दादा आणि पप्पाकडे आणि तेच यायचे बाकी. अभी क्या बाहर बैठो, बहुत जगह है बाहर, गार्डन भी है, गार्डन के मजे लो.
हो, बस बस बस.
ढिंचॅक ढिंचॅक.
अरे, सगळे डान्स करतील तेव्हा.
असं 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 असं.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
तर मला घेऊन असंच खेळ म्हणते.
दीवानो, मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ डॉन. मैं हूँ डॉन. हाँ? करते बात, करते बात.